श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा 20 डिसेंबर वार शनिवार या दिवशी वर्षातील शेवटची शनी अमावस्या आलेली आहे. हा दिवस मारुती रायाला म्हणजेच आपल्या शनिदेवाला समर्पित केला जातो. या दोन्ही दिवशी हे जे दिवस आहे हे एकत्र आल्यामुळे अमावस्या तिथी आणि शनिवार हा एकत्र आल्यामुळे हा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन पिंडदान, तर्पण आणि विधिपूर्वक आपल्या पूर्वजांची जर सेवा केली तर आपल्याला भरभरून यश मिळत असते. शनी अमावस्येच्या दिवशी विशेष महत्त्व या तिथीला दिलं गेलेलं आहे. शनी अमावस्या ही मार्गशीर्ष कृष्ण पक्षामध्ये येणारी तिथी आहे. हा दिवस शनिदेव, मारुती राया आणि माता लक्ष्मी आणि श्रीकृष्ण यांना समर्पित असल्यामुळे आपल्याला भरभरून यश जे आहे तर ते प्राप्त होते. हा दिवस आपल्या पितरांना समर्पित असल्यामुळे त्यांची सुद्धा या दिवशी सेवा केली जाते. हा दिवस वाईट शक्ती, नकारात्मकता, शत्रुपीडा दूर करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी, दारिद्र्य, दुःख संपवण्यासाठी हा दिवस शुभ आहे. तर वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही उपाय जे आहेत तर ते सांगितले गेलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर शनी अमावस्येच्या दिवशी एक नारळ अशा ठिकाणी आपल्याला अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्याने आपल्या 3 पिढींना लागलेला प्रखर पितृदोष हा नष्ट होईल. आपल्या घरावर आलेले संकट हे टळेल. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. घराची, पतीची, मुलाची खूप प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम शनिश्चराय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, अमावस्या तिथी अशी तिथी आहे की या दिवशी तांत्रिक क्रिया केली जाते. याचा प्रभाव आपल्यावर न पडावा त्यासाठी असे काही उपाय केले जातात ज्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही विघ्न, संकट किंवा शत्रुपीडा, नजरबाधा किंवा एखाद्या शत्रूचा त्रास होत असेल तर तो शत्रू घरामध्ये येऊन तुमची माफी मागेल. अमावस्या तिथी अशी तिथी आहे की या दिवशी शनिदेव जे आहे, जे वाईट कर्म करणारे व्यक्ती असतात तर त्यांच्यावर वाईट जे कर्म आहेत तर ते त्यांना करावे लागतात. जे पुण्यकाम करत असतात तर त्यांना पुण्यकारकच फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते.
पहा, अमावस्या तिथी ही अत्यंत शुभ मानली जाते, कारण या दिवशी माता लक्ष्मीची सेवा केली जाते. तर पहा, अमावस्येच्या दिवशी ज्या नकारात्मक लहरी असतात तर त्या जास्त प्रमाणात कार्य करत असतात, म्हणून याचा प्रभाव आपल्यावर पडत असतो. आपण एखादं काम करायला जातो तर ते काम होत नाही. आपण एक बोलायला जातो तर तोंडातून वेगळाच शब्द आपल्या निघत असतो. म्हणून आपल्या घरामध्ये राग, नकारात्मकता वाढत असतात, पती पत्नीमध्ये वाद होतात. याचा परिणाम आपल्या मुलां आणि बाळावर होत असतो. या दिवशी ज्या नकारात्मक लहरी असतात त्या जास्त प्रमाणात कार्य करत असतात. जास्त प्रमाणात जागृत असल्यामुळे जे वाईट परिणाम जे आहे ते आपल्याला दिसायला लागतात. म्हणूनच अमावस्या तिथी ही वाईट आहे असं बरेच जण म्हणत असतात. म्हणूनच या दिवशी काही जर सेवा तुम्ही केली, काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि प्रखर पितृदोष हा कमी होतो. वर्षातील शेवटची जी मार्गशीर्ष अमावस्या आहे याला शनी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. ही अमावस्या अत्यंत पवित्र आणि लाभदायी म्हटली जाते, कारण या महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी हा मार्गशीर्ष महिना अत्यंत शुभ मानला गेलेला आहे. या दिवशी पूजा करण्यासाठी, पिंडदान तर्पण करण्यासाठी एखाद्या पवित्र गंगेमध्ये आवर्जून जायचं आहे. एखाद्या ब्राह्मणांना किंवा एखाद्या गोरगरिबांना आपल्याला दानधर्म करायचा आहे. या दिवशी लोखंडी वस्तू आणि काळ्या वस्तू चुकूनही खरेदी करू नये. अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्या पितरांची शांती आणि समृद्धी त्यांना प्राप्त व्हावी, आपल्या पितरांना शांती आणि समृद्धी प्राप्त व्हावी त्यासाठी काही उपाय केले जातात. अमावस्येच्या दिवशी नारळाचे असे 3 उपाय सांगणार आहे. हे उपाय केल्याने आपल्याला लागलेला प्रखर पितृदोष असेल किंवा मुलाची प्रगती जी आहे तर होत नसेल, व्यवसाय असेल त्यामध्ये प्रगती होत नसेल, पैसा येत नसेल, आर्थिक समस्या असेल, कर्ज जास्त वाढलेलं आहे, ह्या सर्व समस्येचं निवारण करण्यासाठी हा नारळाचा उपाय जो आहे तर तो करून पहा. हा उपाय केल्याने सर्व समस्येचं निवारण होत असते. घरामध्ये नकारात्मकता, शत्रू त्रास किंवा एखादा शत्रू असेल तर तो तुम्हाला त्रास देत असेल तर ही शत्रुबाधा कमी होईल आणि सर्व कामामध्ये आपल्याला यश मिळेल. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर पहा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे तर आपल्या घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद असेल, घरामध्ये एकोपा नसेल, आपल्या घरामध्ये कलह असेल किंवा मुलाचं आणि वडिलांचं जास्तीत जास्त वाद विवाद होत असेल, घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, यांचा आजार जो आहे हा वाढतच जात आहे, घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल, आपल्या घरामध्ये आर्थिक स्थिरता राहत नसेल, आपल्या घरातील मुलांचे वय वाढत आहे, लग्न होत नाही किंवा मुलगी दिसायला सुंदर असून तिचं लग्न जुळत नाही, एखाद्याला पितृदोषाचा किंवा मंगळदोष असेल ज्यामुळे लग्न कार्यामध्ये बाधा येत असेल, तर पहा, एखाद्याचा विवाह जुळत असतो व काही कारणानंतर तो लगेच मोडतो 5 किंवा 6 महिन्यानंतर. असे जे समस्या आहे ह्या प्रत्येकांच्या जीवनामध्ये एक पितृदोषाचा सामना करण्यासाठी किंवा याचे संकेत जे आहे ते आपल्याला जुळून येत असतात. म्हणून अशा वेळेमध्ये जेव्हा अमावस्या येत असते तेव्हा आपल्या पितरांची सेवा करण्याला व उपाय करण्याला खूप महत्त्व दिले जाते. घरावर सतत दुःखाचा डोंगर येत असेल, त्रास होत असेल तर पहा, आपल्या घरामध्ये काही गोष्टी आहे ह्या सुरळीत चालत असेल आणि अचानक काही समस्या येत असेल, हे पितृदोषाचे लक्षणे म्हटले गेलेले आहेत. आपले पितृ जे आहेत तर ते आपल्यावर प्रसन्न नाहीत, आपल्यावर नाराज आहेत, म्हणून हे कार्य जे आहे तर ते कोणतेच सफल होत नाही. लग्न कार्य असेल किंवा नोकरी असेल लागत नाही, लागली तरीही त्यामध्ये सुख आपल्याला लाभत नाही, पैसा घरामध्ये टिकत नाही. यामुळे आपले जे पित्र आहेत तर ते वारंवार आपल्याला संकटामध्ये टाकत असतात. म्हणून पितरांना तृप्त करण्यासाठी, शांत करण्यासाठी हा नारळाचा उपाय जो आहे तर हा प्रभावी उपाय म्हटला जातो. तर आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, तर उपाय करण्यासाठी आपल्याला इथे एक नारळ लागणार आहे. तर इथे नारळ घेत असताना आपल्याला त्या नारळामध्ये पाणी असायला नको, असा नारळ, सुका नारळ जो आहे तर तो घ्यायचा आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला केशर घ्यायचं आहे. केशरमध्ये शुद्ध पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, तुळशीच्या काडीने या नारळावर आपल्याला एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा स्वस्तिक हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या घरामध्ये जेवढे सदस्य आहेत तर त्यांच्यावरून हे नारळ जे आहे तर ते 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. जशी गोलाकार घडी फिरत असते त्यानुसार आपल्याला गोलाकार 7 वेळा हे जे नारळ आहे तर ते ओवाळून घ्यायचं आहे, उतरून घ्यायचं आहे. खास करून आपल्या घरातील जे लहान मुले आहे किंवा पती आहे तर त्यांच्यावरून उतरून घ्यायचं आहे. करचा पुरुष असेल किंवा एखाद्या व्यक्तीला अपयश येत असेल, व्यवसाय चांगला चालत नसेल किंवा एखाद्या व्यक्तीला जास्त राग येत असेल, चिडचिडपणा करत असेल, त्या व्यक्तीवरून आपल्याला हा जो नारळ आहे तर तो 3 किंवा 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ जो आहे तर आपल्याला उंबरवट्याच्या बाहेर न्यायचा आहे. एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला प्रवाहित करायचा आहे किंवा चौकडे किंवा 4 बाजूला रस्ता जाईल अशा ठिकाणी तुम्ही फोडून टाकू शकता. असं केल्याने आपल्या प्रखर पितृदोषाचा सामना करावा लागत नाही. मुलांचं लग्न योग्य वेळात ठरेल. आपल्याला पितृदोषापासून मुक्तताही मिळत असते. आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. म्हणून हा नारळाचा उपाय शनी अमावस्येच्या दिवशी आवर्जून करून पहा, प्रत्येक कामात यश मिळेल. तर पहा, आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद जास्तीत जास्त होत असेल, घरामध्ये सुख शांती पैसा हा टिकत नसेल, आपल्या घरामध्ये पैसा जो आहे तर तो स्थिर राहण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. एक कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे आणि असा एक चौमुखी दिवा जो आहे तर यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला या दिव्यामध्ये 4 वाती घालून दक्षिण दिशेला हा दिवा जो आहे तर आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी लावायचा आहे. दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. आपल्या पितरांच्या स्मरणार्थ त्यांना व त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवा लावायचा आहे. म्हणून हा एक उपाय करून पहा, सर्व कार्यात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहत राहा.